maharashtra तल्या भारतीय जनता पार्टीच्या निवडणुकांचं संचालन सध्या कोण करतंय हा एक प्रश्न तुम्हाला पडला असेल. पडला नसेल तर आता विचार करा की भारतीय जनता पार्टीचं maharashtra तल्या निवडणुकांचं संचालन कोण करतंय. तुम्ही म्हणाल ऑफकोर्स देवेंद्र फडणवीस, पण असं नाही. maharashtra तल्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस यांचे निर्णय आणि यांचं महत्त्व भारतीय जनता पार्टीनं कमी केलंय आणि एक नवा नेता maharashtra च्या राजकारणाचं, maharashtra च्या निवडणुकीचं संचालन करतोय आणि तो आहे vinodtawde. vinodtawde हे maharashtra तले माजी मंत्री, आपण सगळेजण त्यांना ओळखता. परंतु ते जेव्हा दिल्लीच्या राजकारणामध्ये गेले तेव्हा त्यांनी दिल्लीमधून पंतप्रधान narendramodi आणि amitshah यांचा इतका विश्वास संपादन केला की ते आता maharashtra चे नंबर वन नेते झाले आहेत आणि त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. आपल्याला जर आठवत असेल की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना किंवा नसतानाही त्यांनी maharashtra तल्या भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांना राजकारणातून बाजूला करण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी vinodtawde हे एक होते. पंकजा मुंडे होते, एकनाथ खडसे होते, आपण सर्वजण हे जाणताच. आणि कुणीही आपल्याला स्पर्धा करणारा माणूस देवेंद्र फडणवीसांना वाटला किंवा दिसला तर त्याचे पंख कापायचे, त्याचं महत्त्व कमी करायचं, त्याचे अधिकार कमी करायचे, त्याला कुठेतरी बाजूच्या साईड पोस्टला टाकायचं किंवा राजकारणात त्यांचं महत्त्वच राहणार नाही अशी काळजी घ्यायची. असे काम देवेंद्र फडणवीसांनी जवळपास साडेसात वर्ष maharashtra च्या राजकारणामध्ये केलं आणि त्याचा फटका vinodtawde यांना सुद्धा बसला. vinodtawde हे अत्यंत अभ्यासू नेते आहेत, तळमळीचे कार्यकर्ते आहेत, संघाचे ते हाडाचे कार्यकर्ते आहेत, संघाच्या मुशीत वाढलेले कार्यकर्ते आहेत. ते जेव्हा दिल्लीमध्ये त्यांची पक्षश्रेष्ठीने वर्णी लावली किंवा maharashtra च्या राजकारणातून यांना दिल्लीच्या राजकारणात पाठवा अशा पद्धतीचा प्रयत्न जो देवेंद्र फडणवीसांनी केला आणि vinodtawde हे <clears throat> दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस झाले, तेव्हापासून vinodtawde यांनी आपल्या कर्तृत्वाने भारतीय जनता पार्टीसाठी असं काही मोठं योगदान दिलेलं आहे की त्यामुळं त्यांचं महत्त्व दिल्लीच्या राजकारणामध्ये खूपच वाढलेलं आहे. दिल्लीच्या राजकारणात गेल्यानंतर इकडे देवेंद्र फडणवीसांना वाटलं की आता आपण निर्धास्त झालो, आपण पंकजा मुंडेंना संपवलंय, एकनाथ खडसेंना संपवलंय, vinodtawdeही दिल्लीच्या राजकारणामध्ये गेलेत आणि आता आपण निर्धास्त झालो, maharashtra कसा हाकायचा, कसा चालवायचा हे आता आपण एकटे ठरवू, आता आपल्याला कोणी स्पर्धक उरला नाही अशी परिस्थिती झाली किंवा असं त्याला वाटलं. परंतु vinodtawde यांनी मात्र दिल्लीमध्ये जाऊन देवेंद्र फडणवीसांचे पंख कापायला सुरुवात केली. मित्रांनो, पहिल्यांदा आपण बघताय की जेव्हा एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली आणि शिवसेनेचा एक गट घेऊन ते भारतीय जनता पार्टी बरोबर आले, तेव्हा विनोद तावडेंनी अत्यंत पद्धतशीरपणे अमित शहाच्या मदतीने देवेंद्र फडणवीसांना पहिला फटका दिला आणि तो फटका म्हणजे त्यांना मुख्यमंत्री पदाऐवजी उपमुख्यमंत्री पदावर बसवलं आणि शिंदेना मुख्यमंत्री केलं. हा जो डाव होता किंवा ही जी प्रक्रिया होती, आपण असं ऐकतो नेहमी की हे अमित शहाने केलं वगैरे, पण यातला खरा मास्टर माइंड जर कोण असेल तर ते देवेंद्र तो विनोद तावडे हे होते. आणि विनोद तावडे यांच्यामुळेच एकनाथ शिंदे हे maharashtraचे मुख्यमंत्री होऊ शकले. ते maharashtraचे मुख्यमंत्री व्हायलाही तयार नव्हते, इथपर्यंतची बातमी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहेच. परंतु विनोद तावडे यांनी पंतप्रधान narendramodi यांना आणि amitshah यांना maharashtraच्या राजकारणाचे जे बदल समजावून सांगितले आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करणं का आवश्यक आहे हे जेव्हा त्यांना पटवून दिलं तेव्हाच त्यांनी तो निर्णय घेतला आणि देवेंद्र फडणवीसांना इथं पहिला फटका बसला की मुख्यमंत्री असलेला नेता राज्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्यानंतरचा म्हणजे दोन नंबरचा नेता उपमुख्यमंत्री म्हणून त्यांची तिथे त्यांना काम करण्याची पाळी आली. पुन्हा दुसऱ्यांदा जेव्हा अजित पवारांना फोडलं, अजित पवारांनी राष्ट्रवादी फोडून जेव्हा ते भारतीय जनता पार्टीमध्ये आले, भारतीय जनता पार्टीमध्ये म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आले, तेव्हा अजित पवारांनीही उपमुख्यमंत्री पद मागितलेलं नव्हतं मित्रांनो. त्यांना राज्याचं अर्थमंत्री पद हवं होतं आणि बाकीच्या लोकांना काय त्यांच्या मंत्रीपद हवे होते. परंतु विनोद तावडे यांनीच आणखीन एक उपमुख्यमंत्रीपद maharashtraमध्ये निर्माण करून अजित पवारांचा सन्मान केला जाईल अशा प्रकारचा प्रस्ताव ठेवला आणि उपमुख्यमंत्री एक सोडून दोन झाले आणि तिथेही देवेंद्र फडणवीसांचं महत्त्व कमी केलं, ते विनोद तावडे यांच्यामुळेच घडलं. पुढे जेव्हा लोकसभा निवडणुका लागल्या, लोकसभा निवडणुका लागल्यानंतर maharashtraमध्ये कोणाला तिकीट द्यायचं कोणाला तिकीट द्यायचं नाही ही प्रक्रिया जेव्हा सुरू झाली तेव्हा maharashtraतल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याकडूनच्या ज्या याद्या दिल्लीमध्ये सादर होत होत्या त्या सर्व याद्या पहिल्यांदा विनोद तावडे यांच्याकडे दिल्या जाऊ लागल्या किंवा त्यांच्याकडे देण्याची सूचना amitshah यांनी maharashtraतल्या नेत्यांना, मग ते प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांना केली आणि देवेंद्र फडणवीसांना आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांना विनोद तावडेंच्या मुंबई दिल्लीतल्या दालनामध्ये जाऊन बसावं लागलं. त्या याद्या त्यांच्याबरोबर त्यांच्याकडे द्याव्या लागल्या आणि त्यांच्याबरोबर डिस्कस करावं लागलं. मित्रांनो, इथं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की maharashtraमध्ये भारतीय जनता पार्टी जेवढ्या जागा लढवते तेवढ्या जागेपैकी ज्या ज्या नवीन लोकांना उमेदवारी दिलेली आहे <clears throat> त्यामध्ये सर्वात मोठा हात जर कोणाचा असेल तर तो विनोद तावडे यांचाच आहे. आणि पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्याचा जो निर्णय घेतला बीडमधून, हाही vinodtawde यांनीच घेतलाय. आणि आता देवेंद्र फडणवीसांची अजूनही पंकजा मुंडेंना तिकीट द्यावं किंवा त्यांना एखाद्या मोठ्या पदावर बसवावं अशा पद्धतीची इच्छा नव्हती, ही ही बातमी आता बाहेर येते. आपण ऐकलं असेल की एकनाथ खडसे हे आता लवकरच स्वगृही प्र परतत आहेत किंवा ते परतणार आहेत. आता निवडणुकीनंतर त्यांच्या प्रवेशाचा सोहळा वगैरे होईल. मित्रांनो, हे काम कोणी केलं? हे काम काय देवेंद्र फडणवीसांनी नाही केलं किंवा देवेंद्र फडणवीसांवर विश्वास ठेवून एकनाथ खडसे हे भाजपमध्ये परत निघालेले नाहीत, तर vinodtawde यांनीच एकनाथ खडसे यांची समजूत घातली आणि त्यांना आपण परत या आपलं maharashtra मध्ये किंवा देशाच्या राजकारणामध्ये आपली खूप गरज आहे असं सांगितलं. आणि एकनाथ खडसेही राष्ट्रवादी सोडून आता भारतीय जनता पार्टीकडे निघालेले आहेत, लवकरच त्यांचा प्रवेश होईल. हेही काम vinodtawde यांनीच केलं. उद्या maharashtraच्या लोकसभेचा जेव्हा निकाल लागेल आणि या निकालामध्ये जर भारतीय जनता पार्टी पूर्वी जिंकलेल्या जागेपेक्षा एक दोन जागेवर जरी कमी आली तर देवेंद्र फडणवीसांची maharashtraच्या राजकारणामधून उचलबांगडी सुद्धा होऊ शकते. त्यांना दिल्लीमध्ये पाठवलं जाईल आणि maharashtraमध्ये स्वतः vinodtawde या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून येतील. इथपर्यंतची बांधणी भारतीय जनता पार्टीने अत्यंत मजबूतीने पूर्ण केलेली आहे. मी माझ्या कालच्याच एका व्हिडिओमध्ये म्हटलोय की लोकसभा निवडणुकीनंतर राज्यामध्ये फेरबदल होऊ शकतात आणि eknathshinde यांचं <clears throat> मुख्यमंत्रीपद जाऊ शकतं असं मी कालच म्हटलंय. त्याची कारणंही मी कालच्या व्हिडिओमध्ये दिलेत, आपण पुन्हा ती लिंक ओपन करून पाहू शकता. तर असं घडलं तर maharashtraमध्ये <clears throat> नेतृत्व बदल होऊ शकतो आणि नेतृत्व बदल झाल्यानंतर vinodtawde यांच्याकडं maharashtraच्या राजकारणाची सूत्र जाऊ शकतात किंवा maharashtraचं मुख्यमंत्री पदही त्यांच्याकडे जाऊ शकतं आणि देवेंद्र फडणवीसांना दिल्लीच्या राजकारणामध्ये बोलावून घेतलं जाऊ शकतं. अशा हालचाली, अशी प्रक्रिया भारतीय जनता पार्टीमध्ये सध्या जोरदारपणे सुरू आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक जण प्रवेश करतात, फार मोठा पक्ष आहे, त्यामुळे त्यांचं खूप अलबेल चाललंय असा कोणाचा समज असेल तर ते अत्यंत खोटं आहे. देवेंद्र फडणवीस आणि vinodtawde यांच्यामध्ये सध्या एक मोठा सत्ता संघर्ष सुरू आहे. maharashtraचं नेतृत्व कोणी करायचं या संदर्भामध्ये या दोन नेत्यांमध्ये जोरदारपणे रस्सीखेच सुरू आहे. परंतु vinodtawde यांनी दिल्लीच्या राजकारणामध्ये स्वतःचा बसवलेला जम amitshah आणि narendramodi यांच्याकडे निर्माण केलेला विश्वास आणि खास करून बी एल संतोष नावाचे जे ग्रस्त आहेत दिल्लीमधले, हे ग्रस्त अत्यंत महत्त्वाचे आहेत भारतीय जनता पार्टीच्या राजकारणामध्ये. तर बी एल संतोष यांचाही यांच्याशी विनोद तावडेंची जी मैत्री झालेली आहे ती अत्यंत घट्ट मैत्री आहे किंवा बी एल संतोष यांच्या विश्वासास vinodtawde हे पात्र ठरलेले आहेत. म्हणून उद्याच्या राजकारणामध्ये maharashtraच्या vinodtawde जर maharashtraचा मुख्यमंत्री म्हणून आले तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको. हे सगळं देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीचं राजकारण त्यांच्या सत्तेच्या काळामध्ये केलं त्याचा हा परिपाक आहे किंवा त्याचा हा बदला आहे. मुंबईमध्ये तर या गोष्टीची चर्चा आहेच आहे, दिल्लीमध्ये सुद्धा या गोष्टीची खूप मोठी चर्चा आहे की लोकसभा निवडणुकीनंतर maharashtraच्या राजकारणामध्ये मोठे फेरबदल होऊ शकतात, होऊ घातलेले आहेत आणि ते फेरबदल जर झाले तर ते फेरबदल असे असतील की eknathshinde हे मुख्यमंत्री पदावरून पायउतार होतील, त्यांना कदाचित उपमुख्यमंत्री पदावर बसवलं सुद्धा जाईल आणि vinodtawde हे maharashtraचे मुख्यमंत्री म्हणून भविष्यामध्ये येतील. आणि maharashtraतलं देवेंद्र फडणवीसांचं जे राजकारण आहे हे राजकारण पद्धतशीरपणे संपवलं जाईल. त्याला मग पंकजा मुंडे, एकनाथ खडसे ही सगळी जी मंडळी आहेत ही एकत्र येऊन नव्याने maharashtraतल्या भारतीय जनता पार्टीचा ताबा घेतील अशी परिस्थिती आता maharashtraमध्ये आहे आणि दिल्लीमध्ये अशाच पद्धतीची चर्चा सुरू आहे. मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की लोकसभा निवडणुकीचं संचालन कोण करतं असं मी तुम्हाला म्हटलं होतं. त्याचं कारण असं आहे की maharashtraमध्ये मोदीजींच्या कुठे सभा लावायच्या कुठे लावायच्या नाहीत याचा अधिकार आणि याचा निर्णय vinodtawde यांच्याकडे आहे. पहिल्यांदा एखाद्या मतदारसंघामध्ये जर त्यांची सभा लावायची असेल तर ते तसं vinodtawde यांच्याकडे कळवावं लागतं आणि मग विनोद तावडेंना वाटलं की ते मोदीजींची सभा लावली पाहिजे तर मग तशा पद्धतीनं vinodtawde हे त्यांच्या प्रमुख कार्यालयाकडे तशी विनंती करतात किंवा तशी तसा तसा प्रस्ताव ठेवतात. आणि सभेचं जे संचालन आहे, मोदीजींनी कुठे जावं maharashtraमध्ये, कुठे भाषण करावं, तिथे काय भाषण करावं, मुक्काम कुठे करावा, या सगळ्या गोष्टीचं संचालन हे vinodtawde करतायत आणि त्यांचं महत्त्व त्या बाबतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आपल्याला बघायला मिळतं. या सर्व गोष्टीचा अर्थ असा आहे की devendrafadnavis हे आता maharashtraतून दिल्लीच्या राजकारणामध्ये भविष्यामध्ये जातील आणि maharashtraच्या राजकारणामध्ये पुन्हा vinodtawde या राज्याचा प्रमुख म्हणून, भारतीय जनता पार्टीचा प्रमुख नेता म्हणून ते maharashtraत परततील. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज maharashtraचा.